स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रांत कार्यालय इचलकरंजी येथे आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब आणि प्रांताधिकारी श्री दीपक शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवर अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी एकत्र येऊन राष्ट्रध्वजाला वंदन केले आणि देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय इचलकरंजी येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी रुग्णालयातील अधिकारी, डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी वर्ग तसेच रुग्ण व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताच्या गजरात देशभक्तीची भावना जागृत झाली. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आरोग्यसेवा आणि नागरिकांच्या कल्याणासाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा संदेश दिला. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने इचलकरंजी येथील राजाराम स्टेडियमवर भव्य ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब आणि इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त तसेच प्रशासक सौ पल्लवी पाटील यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे वंदन करण्यात आले. राष्ट्रध्वज फडकताच जनगणमन या स्वरांनी आणि देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आकर्षक NCC पथसंचलन करून राष्ट्रध्वजाला सलामी दिली, ज्यामुळे उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. विविध शाळांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सोहळ्याला विशेष रंगत आणली. शहरातील नागरिक, मान्यवर, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, NCC cadets आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशभक्तीचा जल्लोष साजरा केला. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क इचलकरंजी. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.